बिग बॉसच्या घरात आता जे काही आपल्याला बघायला मिळतंय त्यावरती अनेक प्रतिसाद सोशल मीडियावर उमटताना दिसत आहेत. बिग बॉसचे अनेक एक्स कंटेस्टंट सुद्धा याबद्दल अनेकदा बोलताना दिसत आहेत. त्यापैकीच एक दुसऱ्या सीझनचा कंटेस्टंट म्हणजे अभिजित केळकरने एक खास पोस्ट शेअर केली आहे वर्षा ताईंबद्दल. काल जे काही झालं, निक्की वर्षाताईंना म्हणाली की आईचं प्रेम तुम्हाला काय कळणार. तर याबद्दल अभिजित केळकरने त्याच्या पोस्टद्वारे तो व्यक्त झाला आहे. तो म्हणतोय की एखाद्या बाईच्या मातृत्वावर बोलताना ती कधी आई झाली आहे की नाही आणि ते आपल्याला माहीत आहे की नाही हे कसं मॅटर करतं. मुळात एखाद्याच्या इतक्या खाजगी आणि संवेदनशील विषयावर बोलणाऱ्या माणसाचं मानसिक आरोग्य तपासायला हवं. पण वर्षाताई, तुमच्या संयमाला सलाम, असं म्हणत अभिजित केळकरने एक पोस्ट इंस्टाग्रामवर शेअर केली आहे आणि त्यावर अनेकांच्या कमेंट्स आणि वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटताना दिसत आहेत. एकंदरीत निक्की लिव्हिंग एरियामध्ये वर्षाताईंना म्हणाली ते खूपच चुकीचं होतं. यावेळी वर्षाताई रिॲक्ट झाल्या नाहीत, त्या बऱ्याच शांत झाल्या आणि बाजूला त्यावरती अंकिता निक्कीला ओरडली. तर यावरती तुमचं काय म्हणणं आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी stay tuned with Marathi Chaska.